एकोणीस ऑगस्टच्या पहाटे मित्रांसोबत शिरसाळा हनुमान दर्शनासाठी जात असलेल्या वराड येथील हनुमान भक्त हर्षलच्या मोटरसायकलला जळगावकडून साकेगावच्या दिशेने सुसाट वेगात बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या डंपर क्रमांक एम एच तीस एल एकोणचाळीस शहात्तर ने जोरदार धडक दिली. या धडकेत हर्षल हा जागीच गतप्राण झाल्याची घटना घडली. नशिराबाद पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांनी अपघातातील वाळू डंपरचा शोध घेण्यास सुरुवात केल्यानंतर अपघातातील डंपर क्रमांक एम एच तीस एल एकोणचाळीस शहात्तर ऐवजी एम एच सोळा ए ई चौसष्ट अकरा हे डंपर हॉटेल सागरकडून पोलिसांनी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशन शेजारी पाण्याच्या टाकीजवळ स्वतःहून आणून लावण्यात आले, असे दैनिक सकाळ या वृत्तपत्राने प्रकाशित केले आहे. वास्तविक पोलिसात हजर केलेले डंपर आणि अपघातातील डंपर वेगवेगळे असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. सदर डंपरमधील रेती नशिराबाद भुसावळ रोडवरील मुंजोबा मंदिराच्या जवळ सर्व्हिस रोडला अपघातातील डंपरमधील रेती उपसल्याचा व्हिडिओ दिसत आहे. यावरून अपघात केलेले आणि पोलिसात हजर केलेले डंपर यांच्यामध्ये बदल करून डंपर चालक व मालक यांना वाचविण्याचा प्रयत्न करून रेतीचे कलेक्शन करणाऱ्या पोलिसांनी सल्ला दिल्याचे बोलले जात आहे. म्हणून अपघातातील डंपर कुणाच्या सल्ल्यानुसार बदली करण्यात आले? पोलिसात रेती चोरीचा गुन्हा दाखल का केला नाही? सदर माहिती महसूल विभागाला दिली गेली का? पोलिसात हजर करण्यात आलेले डंपर ज्या रोडने आले त्या सागर हॉटेलच्या मार्गाचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले का? डंपर चालक तोच असल्याची खात्री केली का? अगर कसे? या सर्व प्रश्नांचा खुलासा होणे कामी उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, अन्यथा हा सर्व प्रकार मॅनेज करून अपघाताची कारवाई गुलदस्त्यातच राहण्याची हुकुमशाही भीती निर्माण झाली आहे. अवैध पद्धतीने रेतीचा बेसुमार उपसा करून डंपरद्वारे बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांशी नशिराबाद पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि तीन कर्मचारी यांच्यात मोठे आर्थिक हितसंबंध असल्याचे संबंधित वाळू माफियाला वाचवण्याचा पोलीस पुरेपूर प्रयत्न करत आहे किंवा त्यांची या व्यवसायात भागीदारी असू शकते असे म्हणून अपघातातील वाळू डंपर बदली करण्यात आले असावे. याकरिता सत्यता समोर येण्यासाठी या प्रकरणाची तात्काळ उच्चस्तरीय चौकशी होऊन घटनेशी संबंधित सर्व दोषींवर कारवाई होणेकरिता उल्लेखित मार्गातील सर्व सीसीटीव्ही फुटेज व डंपर चालक आणि मालक यांचे मोबाईल सीडीआर तपासण्यात यावे, अशी स्थानिकांची POLICE ROUND न्यूजच्या माध्यमातून मागणी होत आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND Nashik.